श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप कर्ज झालेलं आहे. कर्जासाठी अगदी ज्या घरासाठी कर्ज घेतलं, ज्या दागदागिन्यांसाठी कर्ज घेतलं, ज्या उद्योग व्यवसायासाठी कर्ज घेतलं, ते सुद्धा अगदी गहाण ठेवण्याची वेळ आलेली आहे किंवा ते सुद्धा अगदी विकण्याची वेळ आलेली आहे. आणि ते सर्व विकून पण, सर्व काही गहाण ठेवून पण ते जे कर्ज आहे ते कर्जाचे हप्ते जाणं सुद्धा शक्य नाही. इथपर्यंत अनेक जणांवरती वेळ येते, इथपर्यंत अनेक जणांना प्रॉब्लेम येतात, समस्या येतात. प्रत्येकाला वाटतं काही नाही पण निदान मी जे काही कर्ज काढलेले आहे त्या कर्जाचा हप्ता तरी किमान जावा किंवा ते कर्ज जे आहे ते लवकरात लवकर फिटावं. त्यासाठी तो व्यक्ती रात्रंदिवस मेहनतही घ्यायला तयार असतो, कष्टही करायला तयार असतो. घरातील अगदी लहानांपासून अगदी वृद्ध आजी आजोबांपर्यंत प्रत्येकजण ते कर्जाचे हप्ते जावेत यासाठी मेहनत करतात. एक नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा उद्योग व्यवसाय जोडधंदा करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून जे कर्ज काढलेलं आहे ते कर्जाचे हप्ते जावेत किंवा कर्जाचे हप्ते फिटावेत. परंतु तरीही हे असं होतच नाही. जर तुमच्या बाबतीत हे असं होत असेल, तुम्ही जो काही उद्योग व्यवसाय चालू केलेला आहे तो जर चालत नसेल, तो जर स्तब्ध झाला असेल, त्या उद्योग व्यवसायाचे सुद्धा हप्ते जाता जात नसतील किंवा घर घेतले घराचे सुद्धा हप्ते जात नसेल, कर्जाचा डोंगर वाढतच चाललेला असेल, तर निश्चित आज जो सेवा किंवा तोडगाही म्हणू शकता, उपायही म्हणू शकता, हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित तुमच्या कर्जाचे हप्ते 21 दिवसाच्या आत जायला सुरुवात होईल. आता कर्जाचे हप्ते जाण्यासाठी मेहनत करणं गरजेचं आहे. निश्चित मेहनत ही तर प्रत्येक जणच करतो, पण काही बोटावर मोजण्या इतकी लोक अशीही असतात की ते म्हणतात उद्योग आपण जो काही उपाय करणार आहोत किंवा जो काही तोडगा किंवा सेवा करणार आहोत ती करायची आहे, तर मग जी काही मेहनत घेतोय ती मेहनत घेण्याची काय गरज किंवा कष्ट काम करण्याची काय गरज. तर असं नसतं. आपण सेवा, उपाय, तोडगा जे काही करतो हे यासाठी करतो की आपल्या रस्त्यामध्ये जे काही काटे आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर व्हाव्यात, आपले पैसे येण्याचे मार्ग खुले व्हावेत किंवा आपला जो उद्योग व्यवसाय आहे तो जोमाने चालावा यासाठी आपण करतो. आणि हे सर्व करून आपले जे काही हप्ते आहेत, जे काही कर्ज आहे ते कर्ज लवकरात लवकर फिटावं यासाठी निश्चित आपण उपाय किंवा तोडगे करत असतो. तर उपाय तोडगा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, हा जो पहिला उपाय आहे, दोन उपाय सांगणार आहे. जो पहिला उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, युनिव्हर्सचा किंवा ब्रह्मांडाचा उपाय जरी म्हटलं तरीही चालतो. ब्रह्मांडामध्ये इतकी ताकद आहे की होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करण्याची ताकद, क्षमता सुद्धा ब्रह्मांडामध्ये आहे. आणि आपली स्वामी आई या ब्रह्मांडाची नायक आहे. म्हणून ज्यावेळेस आपली योग्य वेळ येणार आहे त्यावेळेस आपली स्वामी आई आपल्याला भरभरून देणार आहे. फक्त ठाम विश्वास आणि संयम असणं गरजेचं आहे. जिथं तुमचा विश्वास डळमळतो किंवा जिथं तुम्हाला असं वाटतं की बाबा रे माझं काहीच होऊ शकत नाही, मी काहीच करू शकत नाही, तिथे जिथे आपल्याला असं वाटतं की आता सर्व काही संपलेलं आहे, तेथे निश्चित कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी येऊन स्वतः उभी राहते आणि म्हणते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की संयम ठेवा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, एक दिवस तुमचा निश्चित येणार आहे. प्रत्येक वेळेस एक उदाहरण देत असते की ज्यावेळेस आपली वेळ येईल त्यावेळेस आपण कितीही नको म्हटलं तरी स्वामी इतकं देणार आहे की आपली जी झोळी आहे ती झोळीसुद्धा कमी पडणार आहे. फक्त प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ ही यावीच लागते. आपण कितीही माग माग मागितलं परंतु ते जर क्षणिक जर असेल तर स्वामी ते आपल्याला कधीच देणार नाही. परंतु ते जर चिरंतर टिकणारं असेल, जास्त वेळ चिरकाल त्रिकालवादी किंवा चिरकाल टिकणारं जर असेल, कायमस्वरूपी टिकणारं जर असेल तर स्वामी ते योग्य वेळ आल्याच्या नंतर भरभरून देणार आहे. फक्त मनामध्ये ठाम विश्वास ठेवा. तर जो पहिला उपाय आहे हा उपाय आठवड्यातील कोणत्याही वारी तुम्ही सुरुवात जरी केली त्या उपायाला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक वही, अगदी कोरी करकरीत तुम्हाला एक वही या उपायासाठी घ्यायची आहे. 100 पाने घ्या, 200 पाने घ्या चालेल, किंवा छोटीशी डायरी जरी घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. छोटी म्हणजे एकदम छोटी नका घेऊ, चांगली अशी मोठ्या हाताची इतकी भेटती अशी एक डायरी जरी घेतली तरी चालेल. फक्त कोरी करकरीत असावी, त्यावरती देवदेवतांचे, निसर्ग देवतेचे वगैरे फोटो असावेत, हिरो हिरोईन वगैरे असले कोणतेही फोटो, विचित्र इमेजेस असणारे फोटोंची डायरी किंवा नोटबुक घेऊ नका. तर व्यवस्थित फुलं, ग्रीनरी असणारे किंवा देवदेवतांचे फोटो असणारे जरी घेतली तरीही उत्तम, ती घ्या. काळा पेन सोडून इतर कोणत्याही शाईचा तुम्ही पेन घेऊ शकता, हिरवा, निळा किंवा पिवळा, केसरी, जो भेटेल तो पेन तुम्ही घेऊ शकता. फक्त काळ्या शाईचा पेन घ्यायचा नाही. काय करायचं आहे तुम्हाला, पेन घेतला की त्यानंतर तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून बसायचं, एक आसन बसायला घ्यायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा. कोणताही उपाय आपण अग्नीला साक्षी मानून करतो म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची, आपलं मन एकदम शांत करायचं, डोळे झाकायचे, दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, दीर्घ श्वास घ्यायचा, रोखून ठेवायचा, सोडायचा, असं किमान 5 मिनिटं करायचं. स्वामींची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आणि ज्यावेळेस मन स्थिर झाले असं वाटेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एक वही जी तुम्ही घेतलेली आहे किंवा डायरी जी घेतलेली आहे, एक रायटिंग पॅड घ्या, त्यावरती ही नोटबुक ठेवा.
आणि निळ्या पेनच्या साह्याने इथनं इथे हे पेज सोडायचं आणि त्याच्यानंतर हे जे दुसरं पेज आहे इथून तुम्हाला सुरुवात करायची. पहिल्या लाईनीपासून, लाल लाईनीपासून केली तरी चालेल, अगदी समासापासून जरी केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तेथून तुम्हाला सुरुवात करायची. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली या पद्धतीने पॉझिटिव्ह वेव्सने पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन ती इच्छा पूर्ण झाली असं मनामध्ये इमॅजिन करायचं. आता समजा माझी घर घेण्याची इच्छा आहे तर मी काय लिहिणार की माझे घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you universe असं लिहायचं. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. किंवा माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. माझी घर घेण्याची इच्छा पूर्ण झालेली आहे, thank you ब्रह्मांड. अशा पद्धतीने तुमची इच्छा लिहायची. आता निश्चित तुम्ही कर्ज फिटण्यासाठी, कर्जाचे हप्ते जाण्यासाठी हा उपाय करताय, तर तुम्ही इथे काय लिहिणार आहे की माझे कर्ज पूर्णपणे संपलेलं आहे, thank you ब्रह्मांड. माझे कर्जाचे हप्ते पूर्णपणे नील झालेले आहे, thank you universe. माझे कर्जाचे हप्ते पूर्ण गेलेले आहे, thank you ब्रह्मांड. Thank you ब्रह्मांड लिहा, thank you universe लिहा, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद युनिवर्स जरी लिहिलं तरीही चालेल. फक्त जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हपणे पूर्ण झाली असं लिहायचं आणि त्याच इच्छेच्या समोर thank you ब्रह्मांड असं सुद्धा लिहायचं आहे. 21 वेळा दिवसभरामध्ये एका मांडी म्हणजे एकदा बसलात की 21 वेळा ही इच्छा पॉझिटिव्हली तुम्हाला पेजवरती लिहायची. आता समजा या पेजवरती नाही बसलं तर बॅक साईडला तुम्ही ह्या पेजच्या बॅक साईडला जरी इथं लिहिलं, बॅक साईडला जरी लिहिलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त 21 वेळा लिहायचे एवढं मात्र लक्षात ठेवा. न चुकता फक्त वेळेचं बंधन ठेवा. रात्रीचा समजा उपाय करताय तुम्ही, रात्री करताय तर रात्रीचीच वेळ 21 दिवस ठेवा. सकाळी करताय तर सकाळचीच ठेवा, दुपारी करताय तर दुपारीच ठेवा. म्हणजे एक वेळ किमान फिक्स ठेवा, त्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट करायचीच आहे एवढं मात्र ठाम मनामध्ये धरा. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही ही इच्छा लिहायला सुरुवात कराल, 21 दिवस खूप झाले हो, अगदी भरपूर जणांना अनुभव आलेला आहे ह्या उपायाचा. 7 दिवसामध्ये, 9 दिवसात, 11 दिवसामध्ये सुद्धा, अगदी 3 दिवसामध्ये सुद्धा खूप जणांना या उपायाची अनुभूती आलेली आहे. त्यांचे कर्जाचे हप्ते जाण्यासाठी वेगवेगळे उत्पन्नाचे येण्याचे मार्ग त्यांचे खुले झालेले आहेत आणि खूप अशी छान अनुभूती आलेली आहे. एका वेळेस एकाच इच्छेसाठी हा उपाय करा. म्हणजे काय होतं माहिती आहे का, मनामध्ये आपले मान्य आहे भरपूर इच्छा असतात, पण नाही कर्जाची इच्छा आहे ना, कर्ज फेडायचं आहे ना, मग त्याच इच्छेवरती सर्व काही केंद्रित करा. आपलं सर्व लक्ष एकाच इच्छेवरती केंद्रित करा. म्हणजे काय होतं, आपलं मन डायव्हर्ट होत नाही, एकाच इच्छेवरती आपण ठाम राहतो आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा त्या इच्छेतून किंवा त्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करत राहतो. आणि जर 17 इच्छा जर आपण जर मनामध्ये धरल्या तर एकही इच्छा व्यवस्थितरित्या पूर्ण होत नाही. एवढं आपल्याच्याने लिहिणंही होत नाही, एवढा वेळही आपल्याकडे नसतो, मग आपली कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही. मग आपण परत म्हणतो की ताई मी हा हा उपाय केला पण मला काहीच अनुभूती आली नाही. कशी अनुभूती येणार? का तर आपलं मन तिथे साशंक होतं की बाबा रे मी एवढ्या सर्व इच्छा हे करतोय, एवढ्या सर्व इच्छांसाठी करतोय, पण माझी त्यातील एकही इच्छा पूर्ण होत नाही. त्यासाठी सुरुवातीला सांगते की इच्छा एकच मनामध्ये धरा, एकच इच्छा मनामध्ये धरून तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि ब्रह्मांडाला आपल्याला जागृत करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ब्रह्मांडाची ज्यावेळेस आपल्याला साथ भेटते त्यावेळेस कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य राहत नाही आणि त्यासाठी तुम्ही पूर्ण मनोभावे पॉझिटिव्हली हा उपाय करा. जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु आलं, जर तुम्हाला असं वाटलं की खरंच रे बाबा असं केल्याने असं होतं का, तिथे हा उपाय स्टॉप करा. उपायाचा तुम्हाला काही काडीचाही अनुभव येणार नाही. सुरुवातीला सांगते, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, मन जेथे साशंक होईल तेथेच थांबा आणि नव्याने तुम्हाला जर वाटलं की हो हे होणारच आहे, हे स्वामी माझ्याकडनं करूनच घेणार आहे, ब्रह्मांड माझ्याकडनं करूनच घेणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. 21 दिवस पूर्ण झाले, तुमची इच्छा पूर्ण झाली की त्यानंतर ही वही काय करायची हा प्रश्न येणार. पहा, 21 दिवस पूर्ण झाले की त्यानंतर एक पेजमध्ये ब्लँक सोडा, दुसऱ्या इच्छेसाठी पुन्हा तुम्ही ही वही जरी वापरली तरीही चालेल. 21 दिवसामध्ये नाहीच इच्छा पूर्ण झाली, शक्यतो असं होतच नाही, इच्छा पूर्णच होते, पण तरीही जरी नाहीच झाली तरी कंटिन्यू करा. कंटिन्यू जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा, तोपर्यंत इच्छा लिहित राहा. निश्चित तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय खूप आणि खूप जालिम आहे, खूप रामबाण आहे. निश्चित करून पहा, तुम्हाला अनुभूती येईल. अगदी तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार कोणत्याही दिवसापासून सुरुवात केली तरी चालेल. फक्त उपाय करताना सातत्य हवं. 2 दिवस उपाय केला, मध्ये 2 दिवस सोडला, परत तिसऱ्या दिवशी केला, असं नको आहे. सातत्याने उपाय करा. मध्येच ताई आम्हाला पिरियड आली, सुतक आलं, विटाळ आलं, तर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या कुणाकडनं तरी हा उपाय किंवा ही सेवा पूर्ण करून घ्यायची आहे. जर घरात करण्यासारखं कोणीच नाही, कुणाचा विश्वासच नाही, तर तुम्ही स्किप करा. ज्यावेळेस तुमचं हे सर्व काही संपेल, म्हणजे पिरियड सुतक वगैरे संपेल, त्यावेळेस तुम्ही नव्याने हा उपाय करायला सुरुवात केली तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आणि ही वही पूर्ण समजा भरलीच, डायरी आहे, 100 पानी वही आहे, पूर्ण भरली आहे, ताई काय करायचं, तर तुम्ही काय करू शकता, हा पुठ्ठा आणि पुठ्ठा साईडला करू शकता आणि त्यातील आतमधील जी पानं आहेत ती एका बकेटमध्ये किंवा टपामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये ही पूर्ण वही, त्या वहीची पानं टाका. त्याचा काही दिवसांनी, अगदी 8 ते 10 दिवसामध्ये लगदा तयार होतो. हा लगदा तुम्ही झाडांना खत म्हणून जरी वापरला तरी चालेल. एखादं गार्डन असेल, मोकळी जागा असेल, तेथे जा, मोठ्या झाडाच्या खोडापाशी खड्डा करून हा लगदा गाडून जरी टाकला तरीही उत्तम, किंवा निर्माल्यामध्ये जरी हा लगदा टाकून दिला तरी चालेल. वाहतं पाणी जवळ असेल तर वाहत्या पाण्यामध्ये जरी विसर्जित ही वही केली तरीही चालेल. आता सर्व शंकांचं निरसन तुमच्या झालं असेल.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. असंच भरभरून प्रेम तुम्ही देत आहे, तसंच भरभरून प्रेम देत राहा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.